मन माझं तुझ्या मागं फिरतंय.
ते गेलं वरती. अरे काय ब- प्रार्थनेत उभा राहिलाय का? हा
मन तुझ्या मागं माझं.
आहे मन माझं तुझ्या. हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो सगळ्यांना. सकाळचं सव्वा पाच वाजलेत आणि आम्हाला जायचं आहे आज तापोळ्याला. सागरचं आणि स्वीटीचं गाणं शूटिंग करायचं आहे. आम्हाला लवकरच निघायचं होतं पहाटे, पण रात्री मला एडिटिंग करायला खूप उशीर झाला. पुष्पाचा व्हिडिओ आज आपला पडला पण असेल, नक्कीच बघा. फक्त तुमच्यासाठी या चॅनलला किंवा या चॅनलला तुम्ही दोन्हीकडे पण मी टाकलेला आहे. तर चला, अं, भरपूर उशीर झाला आहे. तर पूजा चला उठा उठा उठा, सगळ्यांना मलाच उठवावं लागतंय. सागर ओके रेडी. सुट्टी उठकी आहे उठकी. कृष्णाला पण घेऊन जातो आहे. हो ए बाबू उठकी कृष्णा. पिहू गुड मॉर्निंग बाबू, आवरलं? चला आजच्या व्हिडिओच्या हिरोईन आवरलं का? झालं का खाऊन? सागर पंत काय झालं तुझं? ए कृष्णा अरे उठकीला का? ह्याला कोणी उचललंच ना, उठवलंच नाही. उठकी जायचं आपल्याला. उठ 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 उठ. फायनली आम्ही रेडी झालोय सकाळच्या साडेसात वाजता. पिऊ माझे पैसे तू खिशात ठेवलं? बघू बघू दे पैसे दे बघू. पैसे घेऊन चालली, पैसे घेऊन चालली. बघू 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 खिशात बघू पैसा, पैसा बघू खिशात. उई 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 उई. तो बघ की कशी कशी डोळ डोळ चोरून चालते. हो, खिशात पैसे ठेवलेत, हात घालून चालले खिशामध्ये.
अच्छा हात हात ते झाले खिसा लागला असं.
एवढ्या पैसा दे पैसा. जाण्या अगोदर चहा चपातीचा आईने नाश्ता दिलाय आम्हाला, कारण हा खाल्ल्याच्या नंतर दिवसभर भूक नाही लागणार. कुरकुरे खायचं नाही दिवसभर. हो आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला, प्लस आईने आम्हाला डब्बा करून बांधून दिलाय. काय काय केलंय बघा, काय काय केलंय काय सांग.
मेथीची भाजी केली, बटाटे केलं, चपात्या केल्या, भाकरी केल्या, चहा केला, नाश्ता खायला दिला तुम्हाला, भात परातला, सगळ्याला खायला दिला.
हा बर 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 हा बर बर ओके.
आणि जावा आता व्यवस्थित.
ए सागर, आईच्या अनुदानाला फाईल टाक रे एक. ए चला लवकर लका, तुम्ही हिथंच आठ वाजवलेला का कवा काय गड्या अवघड आहे तुमचं. बुटन बिटन काय तिथं संसार मांडायचा का? नुसता उशीरच करतात. हिथंच आठ वाजून गेलेला का तुम्ही? बारा आणि एकच वाजत चल तिथं पोचायला. कवा शूट करायचं कवा फिरायचं कवा यायचं. काय ग पिवड्या, बाय कर कॅमेराला. हा व्हेरी गुड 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 दे. सगळ्यात पहिलं आम्ही पोहोचलोय आता वाई. वाईमध्ये पोहोचलोय आम्ही सकाळच्या साडे नऊ वाजता. साडे नऊ वाजल्यात ना रा? तिथं सगळेजण दहा वाजल्या का?
दहा वाजल्या.
पिऊ झोपली, सगळी झोपली होती. म्हणलं चला ऊसाचा रस प्यावा इथं. फ्रेशनेस म्हणजे थंडगार ऊसाचा रस आहे. या मावशींपाशी आपण पिऊया रस. स्ट्रॉबेरी कशी आहे मावशी? तीनशे रुपये किलो का?
लावलेली का? वाव.
धर की.
कृष्णा काय पितोय?
धर की.
रस पिऊ काय पिते रस सकाळ सकाळ. नाही बघा आता आम्ही वड्या खातोय, भुका लागल्या आता. स्वीटीने उलटेला हजेरी लावली, उलटी करून आली. रस पेलो. त्याचबरोबर आम्हाला या ठिकाणी एक दुकान भेटलंय, तिथं सगळ्याच गोष्टी येतात, पापडापासून लोणच्यापर्यंत आणि लोणच्यापासून कोणच्यापर्यंत सगळ्याच वस्तू आहेत. बघा गोळ, हे बघा लोणचं पण आहे. तुम्ही ताई हे घरीच बनवता का?
हे बचत गटच.
बचत गट म्हणजे काय?
महिला बनवतात.
महिला. हा अच्छा अच्छा, म्हणजे हे हे सगळ्याच बनवतात ते का? काय काय घेतलंय घरी गेल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवतो. चला आता आपली इथली खरेदी झाली या. आपण जाऊ आता पाचगणीच्या अलीकडे एक पॉइंट आहे आणि आपल्या गाण्याच्या अं, पहिल्या शॉटला सुरुवात करूया. का तोंड वाकड तिकडे ए बोंबलं नको रे, काय झालं रे?
काय झालंय?
का दाबतो त्याला? आता आम्ही पोचलोय पाचगणीमध्ये. पाचगणीच्या अलीकडेच एका पॉइंटला आलो इथं आणि इथं पॅराग्लायडिंग पण आहे बघा. मी पहिल्यांदाच बघतो पॅराग्लायडिंग. आणि जास्त काय पर्यटक नाही इथं, हे असं वातावरण आहे. आता या ठिकाणी ह्यांचं एक पहिल्यांदा शूटिंगला सुरुवात करायची गाण्याच्या. तर चला पिहो, पाया चपल्या घाल की बाबू. ए पुड्या, पाय मी चपल्या घालू ना.
पापा मैं पाय में चपलियां घाला था, लेकिन ये दादा ने चपलियां काढ़ा. मुझे ये फिरने का फीलिंग नहीं आया, इसलिए मैं चपलियां काढ़ा फिरा काढ़ के फिरिया.
ए पिवड्या, कागद चडी काढून पळती सारखंच.
पापा मला पण रील बनवायचे म्हणून कपडे बदलते मी.
जायचं काय?
वळवतंय लागा. उडतं कसं रे पण होय?
ते असं ते स- डे हे असतं, सेटिंग असतं.
तो काय तो किती वर गेलं ती आणि नाहीच कंट्रोल झाल्यावरती ती हा?
डायरेक्ट खाली, खालच्या डांबरीवर.
खालच्या डांबरीवर लँड का?
हा.
माझं तर पायच गळ्यात येईल बाबा. ए तिला धर की. ठीक आहे, ओके.
हे पुढं ढकलची डायरेक्ट तसं.
Go back, go back.
लागली कधी.
थांब रे, हस नको, चेष्टा करू नका, सिरियस घ्या. ऍक्शन.
तुम्हाला सोडून तर नाही जाणार कधी.
कधीच नाही. माझा जीव तुझ्यात अडकलाय.
बघ बघ बघ, मा मासा अडकल्यावर तू जीव अडकला.
भाषण.
काय तुम्ही ऍक्टिंग करताला का?
मी नाही झाली कधी.
सोडून ते नाही जाणार कधी. हे हो, हे बघ की दहाव्याला आलो नाही.
मग काय, मग कसं म्हणजे?
हा, कधीच नाही.
नाही.
बुंदी बुंदी खाणार का दहाव्याची? नाही, कधीच नाही. आहे का तुला का तात्या?
लाडू.
माझं मन तुझ्या मागे फिरतंय, मन माझं तुझ्या मागे फिरतंय असं म्हणा.
हा,
मन माझं तुझ्या मागे फिरतंय. टेक रेडी ऍक्शन.
एवढं काय माझ्यात?
मन माझं तुझ्या मागे फिरतंय.
मन तुझ्या माग माझ.
आहे मन माझं तुझ्या मागे फिरतंय.
हा, <laughs> मन तुझ्या माग फिरतय.
<laughs> हसून असतं का?
हा,
झालं का तुम्ही मला रेटेक देऊ नका बरं का.
लगा माझ
हा चल, मन माझं तुझ्या मागे फिरतंय.
मन
टेक रेडी ऍक्शन.
मन माझं तुझ्या माग फिरतय.
ते गेलं वरती.
अरे काय प्रार्थनेत उभा राहिलाय का? हा का भारत माता की जय म्हणायचंय का?
मन माझ
लव प्रेम रोमॅन्स जरा दिसू दे ना तुझ्या तोंडावरती.
काय टाळायचं?
हा मन माझं तुझ्या मागे फिरतंय. Ready take rolling action. मन माझं तुझ्या मागे फिरतंय.
माहिती.
म्हण तुझं.
हा <laughs>
कॅमेरा चालू आहे. मन माझं तुझ्या मागे फिरतंय.
हा चल.
एवढं काय माझ्यात?
मन माझं तुझ्या माग फिरतय. काय
अग बाया.
टेक रेडी
मी काय म्हणू?
चांगली येत होतं. टेक रेडी रोलिंग.
दुसरं आले, दुसरं आले. बोलू का त्याला?
काय तुझ्या घरचा तात्या तो.
म्हणून नाही.
ए टेक रेडी.
तीन तीन चार चार
हा
नाही आल्या त्याला चालवायचे का
उड्या लागल्या.
मला सोडून तर नाही ना जाणार कधी.
इथं?
तिथून पुढे ऍक्शन.
हा
मला सोडून ते नाही जाणार कधी.
काय आहे, जत्रत आली होय हसायला. इमोशन दिसू दे ना तुझं त्याच्यातलं.
हा
इमोशन.
सोडून जाईल का नाही त्याची भीती आहे तुला.
हा इमोशनल.
पुढे सर ऍक्शन.
मला सोडून तर नाही जाणार कधी.
एक वेळ जीव सोडेन पण तुला सोडणार नाही.
एवढं काय माझ्यात?
मन तुझ्या माग बावर.
हा लाज. ए ए बत्तीस दाताडीस इकडे.
<laughs>
मामा, तुम्ही काय म्हणा?
असं लाजायचंय, असं हाणायचंय ना असं निघायचंय.
आता
हा ठीक आहे ठीक आहे.
मामन मी करून दाखवू का?
Take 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 ready ready roll roll roll.
<laughs>
हा तेरा हात मेरा.
फक्त लाजायचंय, हाणायचं आणि पळायचंय. ऍक्शन. लाज.
आला तो अण्णा आला, महाग आलाय तो. आलता की लय वरती तो.
हा हा हा
ये मामाने बघितलंच नाही. ये बाबा.
हा
ए खाली येऊन दे म्हणा त्याला.
इकडला शूटिंग संपलंय आमचं. आता आम्ही इथून निघतोय पुढं महाबळेश्वरला. तिथं काय पॉईंट भेटलं तर तिथं शूटिंग करायचं. नंतर आम्हाला तापोळ्याला जायचंय. काय नाही, दिवसभर फिरत फिरत शूटिंग करायचं, नंतर घरी जायचंय. हा तर चला इकडून जाऊया. ही तर बसली इथंच आपला बिछाना टाकून. आता इथं उंट पण आहे, आपल्याला उंटावरती पण बसायचंय. हा त्यांचं शूटिंग काढायचंय उंटावरती. हे बघा इथं उंट. कुठं बर्फचा गोळा का जाग्याचा. कृष्णा जास्त खाऊ नको, पिऊन तू खा बर का. ओके जा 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 पटकीने जा, आम्ही शूट करतो तोपर्यंत. ओके वाव कॅमल. आता आपल्याला ह्या कॅमल वरती शूटिंग करायचंय.
चलो.
अय अय पिवड्या, रडू नको ना का. तर चला मित्रांनो, पाच गणित आता जाऊ आपण डायरेक्ट महाबळेश्वरला आणि तिथलं पॉइंट कॅप्चर करून नंतर तापोळ्याला जाऊ. बराच उशीर झाला आपल्याला, इथंच बारा वाजले तर तिथं पुढे गेल्यावर.
जेवायचे कधी?
जेव की पुढं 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 असेल की हिरवळ झाडाखाली.
चला तर चला पुढे जाऊ आपण.
जेवलाय की मागाशी?
चल चल.
हम्म ए चला रे, जायचंय आपल्याला, चला लवकर. वाव, किती मस्त फुलांचा बगीचा आहे. आता इथं आम्हाला शूटिंग घ्यायचं आहे. तर गेलेत बघा सागर स्वीटी आतमध्ये गेलेत, बाहेर शूट निघाल इथं आता यांचं. हे आहे महाबळेश्वर मध्ये. आ वास भारी येते ना. तुझा फोटो काढतो पूजा इथं इथे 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 इथे.
परत आल्यावर काढा की.
आम्ही आता इथं पण शूटिंग केलं ह्या गुलाबाच्या बागेमध्ये, नर्सरी बहुतेक हे. आणि रील्स पण बनवले, फोटो पण काढले. आता इथून जाऊ आपण direct Mahabaleshwar to direct Tapola. So let's go. हे का काय झालं, का हानते त्याला?
बसू द्याय ना तिला,
चांगली दिसते गेला मोबाईल सोडा.
कृष्णा
काय झालं? तापोळ्यामध्ये बोट पॉइंटला. आणि इथून आता आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं जेवण करायचं, कारण आम्ही सकाळपासून जेवण नाही केलं, खूप भूक लागली. तर आता आम्ही जागा बघितली, या ठिकाणीच आम्ही जेवण करायला बसणार आहे. ओके, इथंच बसू जेवण करायला. आता तुम्हाला मी मगाशीच म्हणतो, जंगलात चांगलं झाडाखाली बसलो असतो जेवायला. हा, आणि तुम्ही आता इथं आणल्यावर रे, इथं दारूच्या अड्ड्यावर.
बस
हा मग कशाचा अड्डा आहे?
दारूच नाही तरी वेगळा वास येतोय काय ना.
त्याच्या आईला सगळी मातीन फुफुटान. चांगलं तिथं झाड आहेत, मस्त जंगलात बसलो असतो.
अय, बसवले कसं बूट गेला पुढं माग.
सगळे पोरग सुकलं रे सुकलं का सरळ केली. चालली बोट भिंगून सनाटच. आता जेवण झालं, आता आपल्याला घ्यायची आहे ही बोट. आपण बुक केलेली बघा ही बोट. आता ह्यातले कुठले देतात काय माहिती, ह्या दोन तिन्ही पैकी बोट देणार आहे आपल्याला. चला पिहू, आपल्याला कुठं बसायचं आता?
विमानामध्ये बसायचं पप्पा.
ए चला चला.
इकडे इकडे जाऊ नको मायापाशी.
हळू.
बाई, एकाला आवरून दुसऱ्याला कशा आवरून?
पोरांना धर.
खाली किती भारी दिसतंय बघा, एकदम साफ सुथरं पाणी.
वाव.
तिथं गाळ दिसतोय मला तर सगळा. खालचं पाणी किती भारी वा. गाळ असत ना रावताना डायरेक्ट पायऱ्यावरून जा, पायऱ्यावरून.
हम्म हम्म. थांब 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 थांब.
नाही ना, नाही लय, नाही लय. मामाकडे ते डायरेक्ट कॅमेरा.
ए कुठे?
बस तर आम्ही येते.
अ हिला धरा, हिला धरा. अ, उभा राहिली पोरगी, तिला धरा.
किसना कसं ना.
ह्यांची टायटॅनिक.
आईच्या गावात. होय, मित्रांनो, इथं बघा कसलं खाली आहे. इकडं मला वाटतंय जंगली प्राणीच पाणी प्यायला येत असेल बघा, त्यांच्या पायाचं निशाण पण आहे इकडे.
हम्म.
आणि खतरनाक खतरनाक शॉट आहे भाऊ इथं. आता इथं आपल्याला दोन तीन मिनिटं आपण शूट करूया. हा,
डुबकी मारू काय? ऊन जिथपर बघ तिथपर सगळं खाली पाण्याच्या आतलं दिसतच आहे.
त्यांना झूम करून घे. माय माय. फायनली आमचं इकडलं शूटिंग संपलेलं आहे आणि आता आम्ही चाललोय पुन्हा एकदा बोटिंग स्पॉटला आणि तिथून आता जायचं आहे आम्हाला माघारी रिटर्न बारामतीला. जायला चार पाच तास जातील, संध्याकाळ रात्र होईल. हे बघ इथं किती खोल आहे. चला आता आपण चाललो आहे रिटर्न. तर मित्रांनो, अं, साताऱ्यावरून शूटिंगवरून घरी जात असताना भूक तर लागतेच, माणूस आहे म्हणल्यावर दिवसभर शूटिंग करत. जेवणासाठी संध्याकाळी थांबलो, पण ह्या हॉटेलमध्ये हॉटेलचे मालक आणि त्यांचे परिवार सगळे आपले फॅन्स निघाले. खूप खूप बरं वाटलं आणि त्यांनी इथं सदीची भेट झाली म्हणून माझा सत्कार एक थोडक्यात केला, छान वाटलं. सत्कार छोटा का असेना पण मन त्यांचं खूप मोठं आहे, खूप बरं वाटलं. असंच प्रेम राहू द्या तुमचा. धन्यवाद.
फायनली मित्रांनो, आम्ही घरी पोहोचलेलो आहे रात्रीच्या सव्वा दहा वाजता. मला वाटलं की सव्वा अकरा वाजतील, हे साडे अकरा अकरा वाजतील, पण नाही, लवकरच आलो. आई, दरवाजा उघड. काय जेवणच करते का? ओके, तर चला मित्रांनो, नको आता. गुड नाईट, कंटाळलो आता. Bye bye.
Pushpa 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 दूधवाला, पुष्पा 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 दूधवाला, मिसळतो पाणी दुधामध्ये दूधवाला पुष्पा.